नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आत्ता मी वेअर केली अतिशय सुंदर अशी फॅन्सी आर्टची पैठणी सिल्क साडी. तुम्ही पाहू शकताय, अत्यंत सुंदर असा मेहंदी कलर आहे आणि त्यात आपल्याला रेड कलरचं शेडिंग पाहायला मिळतंय आणि कॉन्ट्रास्टमध्ये रेड कलरची छान अशी बॉर्डर आहे आणि त्यातही आपल्याला झिरो डायमंडचं वर्क पाहायला मिळतंय. पूर्ण साडीवरती वर्क आहे. तुम्ही पदरही पाहू शकताय, अत्यंत भरलेला असा हा पदर आहे आणि त्यावरती आपल्याला झिरो डायमंडचं छान असं वर्क पाहायला मिळतंय आणि छान असे टॅसल्स देखील आहेत. इतकी सुंदर साडी आणि या साडीवरती फ्लॅट 50% ऑफची ऑफर आहे. या साडीची किंमत जरी 7000 असली तरी आता ऑफरमध्ये ही साडी विथ अटॅच ब्लाऊज पीस तुम्हाला फक्त आणि फक्त 3500त मिळणार आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा ब्ल्यू कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो की पिंक कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा येलो कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो की मोरपिसी कलरची छान अशी बॉर्डर आहे आणि कॉपरचं जरी वर्क आपल्याला पाहायला मिळत आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा ग्रीन कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो की रेड कलरची बॉर्डर आहे. एंगेजमेंटसाठीची एक परफेक्ट साडी आहे, दिसायला इतकी सुंदर आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पिंक कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो की ग्रीन कलरची बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पॅरेट ग्रीन कलर आणि त्याला पण मोरपिसी कलरची सुंदर अशी बॉर्डर आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या काठपदराच्या साड्यांमध्ये देखील व्हरायटी अवेलेबल आहे, फॅब्रिक व्हरायटी अवेलेबल आहे आणि तितकेच कलर ऑप्शन्स देखील आहेत. आणि सगळ्या काठपदरांच्या साड्यांवरती फ्लॅट 50% ऑफची ऑफर चालू आहे. लग्न सराई स्पेशल ऑफर आहे, त्याच्यामुळे नारी सारीजला लवकरात लवकर व्हिजिट करा. नारी सारीजचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवंय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी, फॅमिलीसाठी, ब्राईडसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.